पंतप्रधान श्री नरेद्रजी मोदी साहेब यांची संकल्पना मोखाडा तालुक्यात साकारली. आज मोखाडा तालुक्यातील भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांची संकल्पना प्रत्यक्षात मोखाडा तालुक्यात साकारली. तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक, कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते सर्वांच्या एकोप्याने स्वच्छता अभियान कार्यक्रम राबविण्यात आला असून या कार्यक्रमाला प्रामुख्याने मोठ्या संख्येने मोखाडकरांनी उपस्थिती दाखवली. तर या प्रसंगी तालुकाध्यक्ष श्री मिलिंदजी झोले साहेबांनी नवतरुणांना आवाहन करत तरुणांनी सुप्त गुणांना जाणून स्वकौशल्याने व्यवसायांना प्राधान्य दिले पाहिजे असे प्रतिपादन केले. या प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा चिटणीस श्री विठ्ठल भाऊ चोथे साहेब उपस्थित होते. तसेच तालुकाध्यक्ष श्री मिलिंदजी झोले साहेब व नगरसेवक प्रतीकजी पाघारे साहेब व पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी तथा कार्यकर्ते उपस्थित होते. वार्ताहर indianews28 Mokhada प्रमुख प्रतिनिधी जगन्नाथ पाटीलची रिपोर्ट.
नमस्कार. आज आपल्या समवेत मोखाडा तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय मिलिंदजी झोले साहेब उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे जिल्हा चिटणीस विठ्ठलजी चोथे साहेब उपस्थित आहेत. मिलिंद भाऊ, आज आपण या ठिकाणी स्वच्छता अभियान या कार्यक्रमाचा उपक्रम आयोजित केला आणि या उपक्रमासंदर्भात आपण काय म्हणाल?
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून सेवा पर्व हा जो शासकीय आणि त्याचबरोबर आम्हाला पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना देखील हा कार्यक्रम हाती दिलेला आहे. यामध्ये प्राथमिक स्वरूपामध्ये म्हणायचं झालं तर पंधरवाडा म्हटला की त्याच्यामध्ये बरेचसे कार्यक्रम, म्हणजे आज जे आम्ही स्वच्छता अभियानापासून सुरुवात केलेली आहे, खोडाळ्यापासून सुरुवात केली, मोखाडा तालुक्यातील बऱ्याचशा ग्रामपंचायतीमध्ये त्याचा आम्ही कार्यक्रमाची सुरुवात केली आणि आज मोखाड्यामध्ये आणि आज खोडाळ्यामध्ये अशा दोन ठिकाणी आजचा हा स्वच्छतेचा कार्यक्रम घेतला. उद्याला आरोग्य शिबिराचं आयोजन आहे. त्याचबरोबर कुपोषित बालकांना सकस आहार, त्याचबरोबर किट वगैरे देण्याचा याच्यामध्ये आरोग्याच्या माध्यमातून करतोय. आणि येत्या पुढील 10 दिवसामध्ये वृक्ष लागवडीचे कार्यक्रम आहेत. त्याचबरोबर जे गरजू लोकांसाठी ज्या ज्या योजना असतील त्या योजना संदर्भामध्ये बरेचसे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. आज ही जरी सुरुवात स्वच्छता अभियानापासून असेल, परंतु त्याचा समारोप हा वृक्ष लागवडपर्यंत जाईल. असे अनेक कार्यक्रम मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आमच्या मंडळामध्ये करत आहोत.
या व्यतिरिक्त अजून काही मोखाडा तालुक्यामध्ये असे काही उपक्रम राबवलेत का की ते समाजासाठी उपयुक्त ठरतील?
तसं जर पाहिलं तर गेल्या अनेक वर्षापासून आपण बघतोय मोदी साहेबांच्या योजना, शेतकरी सन्मान योजना असेल, त्याचबरोबर श्रावणबाळ योजना असेल, अशा ज्या की वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, अशा सर्वच आरोग्याच्या निगडीत योजना असतील, म्हणजेच आयुष्यमान भारत यासाठी आरोग्यासाठी अतिशय म्हणजे गरीब गरजूंना मदत होणारी. आणि आपण बघतोय की प्रत्येक व्यक्तीला घर म्हणजे जी की प्रधानमंत्री आवास योजना ही प्रामुख्याने आज प्रत्येक व्यक्तीपर्यंत ती योजना पोहोचवण्याचं काम आम्ही करतो.
तालुक्यातील नवतरुणांना आपण कोणता संदेश देऊ इच्छाल?
तरुणांना तर मी हाच संदेश देईल की आज आपण तरुणाई, आज भारत देश हा तरुणांचा देश आहे. यांनी शिक्षणामध्ये जरी शिक्षण क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं त्यांनी शिक्षण D.Ed B.Ed जे पण आज आपल्याकडं डिग्री डिप्लोमा याचं शिक्षण घेतल्यानंतर प्रत्येकजण म्हणतोय आम्हाला नोकरी पाहिजे, परंतु आज राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, आज आत्मनिर्भर भारत म्हणजे जे की आज आपण स्वतः व्यवसायाच्या माध्यमातून स्वतः बिझनेसमॅन बनू शकता किंवा ज्याला नोकरीमध्ये आवड आहे ते आज नोकरीमध्ये प्रयत्न करतायत. परंतु तरुणांना माझं हेच आव्हान असेल की स्वतःच्या स्किलवरती स्वतःला डेव्हलप करण्याचा प्रयत्न त्यांनी केला पाहिजे. आपल्यामध्ये जी कला आहे, जी स्किल आहे, त्या स्किलच्या माध्यमातून त्यांनी आपल्या रोजगाराकडे फोकस केलं पाहिजे. किंवा त्याला जर वाटत असेल की माझ्याकडे मी एक क्रिकेटपटू बनू शकतो, व्हॉलीबॉल पटू बनू शकतो किंवा कबड्डी, खो खो म्हणजे असे बरेचसे आपल्या भागामध्ये MPSC UPSCसाठी देखील प्रयत्न करू शकतात. म्हणजे ज्याच्यामध्ये जी स्किल असेल त्या स्किलमध्ये त्यांनी फोकस केलं पाहिजे. MPSCच्या मुलांनी क्रिकेटकडं न जाता, क्रिकेटच्या मुलांनी MPSCकडं न जाता स्वतःचं एक ध्येय फिक्स केलं पाहिजे आणि त्या ध्येयाला त्यांनी फोकस केलं पाहिजे.
धन्यवाद.